आप्पाचीवाडी फाट्याजवळ अपघातात एक जागीच ठार. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर असणाऱ्या आप्पाचीवाडी फाट्याजवळ मोटरसायकल व डंपर यांच्यात अपघात घडून एकजण जागीच ठार झाल्याची घटना मंगळवार तारीख 18 रोजी सकाळी 11च्या सुमारास घडली. प्रकाश अण्णासो खोत, वय 55, राहणार किल्ला विभाग, कोगनोळी हे जागीच ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोगनोळी येथील प्रकाश खोत व प्रकाश निकम हे मोटरसायकल घेऊन निपाणीहून कोगनोळीकडे येत होते. येथील आप्पाचीवाडी फाट्याजवळ आले असता महामार्ग कामावर असणाऱ्या डंपर ट्रकची धडक मोटरसायकलला बसली. यामध्ये प्रकाश खोत चाकाखाली सापडल्याने जागीच ठार झाले, तर प्रकाश निकम किरकोळ जखमी झाले. निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. प्रकाश यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, भावजय असा परिवार आहे. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ASI S A Kambhar, S A Kadgoudar, Kudari police Kiwadnavar यांनी भेट देऊन पंचनामा केला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.